जिल्हा हा पर्यटनासाठी खूप महत्त्वाचा जिल्हा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक स्तरावर पर्यटनपूरक उद्योग वाढवून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती शक्य आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला वेग येईल, तसेच येथून होणारे स्थलांतरही थांबेल. त्यामुळे उजनी जलपर्यटन एकशे नव्वद कोटी एकोणीस लाख, कृषी पर्यटन एकोणीस कोटी तीस लाख, विनियार्ड पर्यटन अठ्ठेचाळीस कोटी सव्वीस लाख, धार्मिक पर्यटन पंचवीस कोटी असा एकूण दोनशे ब्याऐंशी कोटी पंच्याहत्तर लाखांचा जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुंबई येथे राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या अध्यक्षतेखाली सादर केलेल्या उच्चाधिकार समितीकडे सादर केला आणि समितीकडून या आराखड्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील कार्यकारी समितीमध्ये प्रथम सादर करण्यात आला. जिल्ह्याच्या पर्यटनाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या बाबी यात नमूद करून त्यासाठी लागणारी तरतूद करून हा आराखडा समितीने मंजूर केला. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय समितीने या एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याला मान्यता प्रदान केली. तर जून दोन हजार चोवीस मध्ये पुणे येथे झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे हा पर्यटन आराखडा सादर केला. त्यावेळी उपमुख्यमंत्री महोदयांनी या आराखड्याला तत्वतः मंजुरी दिली होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय समितीने मंजूर केलेला हा आराखडा उच्चाधिकार समितीकडे पाठवण्यात आला. मुंबई येथे राज्याच्या मुख्य सचिव सुनीता सौनिक यांच्या अध्यक्षतेखाली या समितीने आराखड्यातील बाबींचे बारकाईने माहिती घेऊन यातील दोनशे ब्याऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या विविध कामांना मंजुरी प्रदान केली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्हा एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याचे उच्चाधिकार समितीसमोर पीपीटीद्वारे सादरीकरण केले. हे सादरीकरण करत असताना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती तसेच पर्यटनासाठी खूप महत्त्वपूर्ण जिल्हा असल्याची माहिती देऊन हा आराखडा मंजूर झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्याची अर्थव्यवस्था वेगाने वाढण्यास मदत होईल, तसेच येथून होणारे स्थलांतर रोखले जाईल, यासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा असल्याचे समितीला जिल्हाधिकाऱ्यांनी. माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांच्या बेडा जंगम जातीच्या दाखल्याबाबत गुजरातच्या लॅबचा अहवाल जात पडताळणी समितीसमोर गुरुवारी सुनावणीसाठी सादर करण्यात आला. शाईमध्ये बदल असल्याचे अहवालात नमूद आहे. उमरगा तहसील कार्यालयाने पुरावा दाखल सादर केलेल्या रजिस्टरला मात्र तक्रारदारांनी आक्षेप घेतला. विशेष म्हणजे या सुनावणीला माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज गैरहजर होते. सोलापूर जात पडताळणी समितीचे अध्यक्ष पवार, सदस्य शिंदे, कवले, विधितज्ञ शिवलकर यांच्यासमोर माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या बेडा जंगम जातीच्या दाखल्याबाबत सुनावणी झाली. तक्रारदार प्रमोद गायकवाड, मिलिंद मुळे, भरत कनकुरे यांनी उपस्थित झालेल्या पुराव्यांवर मुद्दे मांडले आणि आक्षेप घेतला. अक्कलकोट तहसीलमधील जात पडताळणी दाखल्यासंदर्भात तक्रारदारांनी गुजरातच्या लॅबचा अहवाल सादर केला. या अहवालात शाईमध्ये आणि शब्दांमध्ये बदल असल्याचे नमूद केल्याचे त्यांनी समितीच्या निदर्शनास आणून दिले. तसेच सही संदर्भात एका दुसऱ्या लॅबचा अहवाल मागवण्यात आला होता. यात शाईचा रंग वेगळा आहे आणि शब्दांमध्ये फरक असल्याचे नमूद करण्यात आले. या अहवालावरही चर्चा झाली. तक्रारदारांनी समितीच्या सुनावणीला हरकत घेतली. मुंबई उच्च न्यायालयाने दहा ऑगस्टपर्यंत सुनावणी संपवून अहवाल सादर करण्याबाबत सूचित केले होते. मुदत संपल्यानंतर ही समिती वेळकाढूपणा करत आहे. हा न्यायालयाचा अवमान असल्याचे तक्रारदारांनी नमूद केले. त्यावर समितीने आम्हाला अधिकार आहे असे स्पष्टीकरण दिले. टाइमपास सुरू आहे, न्यायालयाला अर्धवट माहिती पाठवू नका असा विरोध तक्रारदारांनी केला. आतापर्यंतच्या सुनावणीला महाराज गैरहजर राहिले. पुढील सुनावणीला त्यांना हजर राहण्याबाबत सूचना करावी अशी विनंती करण्यात आली. या बातमीचे प्रायोजक आहेत रिदान ज्वेलर्स. आमच्याकडे चोवीस कॅरेट बावीस. दिलीप राठोड यांच्या टिप्पर वाहनावर बापूराव महादेव रणदिवे वय सत्तेचाळीस, वाहन चालक, राहणार पोस्ट वांगी मनगुळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर हे वाहन चालक म्हणून गेल्या वर्षभरापासून नोकरीस आहेत. सकाळी नऊच्या सुमारास बापूराव महादेव रणदिवे हे नेहमीप्रमाणे त्यांचे मालक दिलीप राठोड यांच्या घरापासून द्वारका नगर येथून कामासाठी गाडी पुढच्या बाजूला मार्गस्थ झाले. दुपारी तीनच्या सुमारास फौजदार शाळा राजस्व नगर येथे त्यांच्याकडे असलेली टिप्पर वाहन क्रमांक एम एच पंचवीस यू अकरा एकोणीस ही गाडी बंद पडली. याची माहिती बापूराव महादेव रणदिवे यांनी त्यांचे मालक दिलीप राठोड यांना फोन करून कळवली. इतक्यात काही क्षणात उत्तरचे मंडळ अधिकारी सुखदेव पाटील हे घटनास्थळी आपल्या साथीदारांसमवेत दाखल झाले आणि वाहन चालक बापूराव रणदिवे यांना त्यांच्याकडे असलेल्या वाहनाची चावी मागितली. यानंतर बापूराव रणदिवे यांनी चावी देण्यास नकार दिल्यानंतर मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांनी आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी मिळून वाहन चालक बापूराव महादेव रणदिवे आणि क्लीनर दत्ता लक्ष्मण पतुरे यांना वाहनातून बाहेर काढून जबर मारहाण केली. यानंतर बापूराव महादेव रणदिवे आणि दत्ता पतुरे हे दोघेही घटनास्थळावरून भिवून पळून गेले. यानंतर मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांनी स्वतः दिलीप राठोड यांचे टिप्पर वाहन विजापूर नाका पोलीस ठाण्यात नेले. विजापूर नाका पोलिसांनी वाहन ठेवून घेण्यास नकार दिल्याने संबंधित वाहन सुखदेव पाटील यांनी उत्तर तहसील कार्यालयात नेऊन लावले. वास्तविक सुखदेव पाटील हे उत्तर मंडळ अधिकारी असताना त्यांना बापूराव महादेव रणदिवे आणि क्लीनर दत्ता पतुरे यांना मारण्याचा अधिकार कोणी दिला? सुखदेव पाटील यांनी नुसतीच मारहाण केली नाही तर बापूराव रणदिवे यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप वाहन चालक बापूराव रणदिवे यांनी केला. एखाद्या व्यक्तीने कुठल्याही शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा केला तर संबंधितावर भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होतो. यावेळी मंडळ अधिकाऱ्याने पदाचा गैरवापर करून या घटनेत वाहन चालकाला जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण करून दिलीप राठोड यांचे वाहन जबरदस्तीने उत्तर तहसील कार्यालयात लावले असल्याने या घटनेचा तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांना नेमके कुणाचे वरद हस्त आहे, कुणाच्या जोरावर पाटील मनमानी कारभार करतायत याची सखोल चौकशी करण्याची मागणी व्यावसायिक दिलीप राठोड यांनी केली. सध्या बापूराव महादेव रणदिवे आणि क्लीनर दत्ता लक्ष्मण पतुरे यांच्यावर केअर हॉस्पिटल सैफुल येथे उपचार केले जात आहेत. दोघांची प्रकृती स्थिर असून याबाबत मंडळ अधिकारी सुखदेव पाटील आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर तात्काळ अॅट्रॉसिटीचा मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जखमी बापूराव रणदिवे यांनी केली आहे. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
काल साडेचार वाजता गाडी बंद पडली होती आमची. मिस्त्री येऊन मग फोरमन येऊन मग गाडी नीट करून गेला. आम्ही मालकाच्या घराकडे आलतो फौजदार शाळेपासून.
मग आम्ही मालकाच्या घराकडे येतो ना, गाडी आणून आडवच लावली त्यांनी. आडवं लावून चालूच केली मारायला त्यांनी. मालकाचं नाव बापू महादेव रणधीर,
हं.
सुखदेव पाटील. हे नाही डोणगावचं आहे मालका.
कशा कशाने मारलं?
हातानं काय ह्याच्यानं उडू उडून खाली डांबरून उडून उडून मारले.
कारण कारण काय?
कारण काय एम टी गाडी होती. एम टी गाडी असताना आम्ही इकडे घेऊन आलतो, बंद पडली होती गाडी, नीट करून इकडे घेऊन आलतो.
हं.
चावी देणं नसल्यावर मार मारले.
कशाने मारलं? कशाने मारलं?
का हाताने, पायाने, बुटाने असं डांबरीवर लोळून लोळून मारले आणि जातीवर माझे लय शिव्या दिले. ह्या हरिजनचं सुखदेव पाटील.
कोण दिलं शिव्या? नाव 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 नाव. हं. तुमची मागणी काय आता?
कोणाची?
तुमची आता मागणी?
मला न्याय पाहिजे बघा, मला न्याय पाहिजे.
हं.
फेरफार उतार्याची नोंद कायम करण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपातून मौजेनारी तालुका बार्शीचे तत्कालीन मंडळाधिकारी नवल विश्वनाथ सरवळे व एकोणचाळीस राहणार दमाणीनगर सोलापूर यांची विशेष न्यायाधीश रोगेश राणे यांनी संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी, यातील तक्रारदार राजेश अंकुश घुगे राहणार सोलापूर याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आरोपी विरुद्ध तक्रारी अर्ज दिल्याने तीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सापळा रचून आरोपी पंचांसमक्ष पाच हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. यातील एकही साक्षीदार फितूर झाला नव्हता. तथापि साक्षीदारांच्या जबाबातील विसंगतीमुळे आणि दिलेल्या महत्त्वपूर्ण कबुलींमुळे न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट सुरेश पाटील कुरुलकर, ॲडव्होकेट ओंकार बिराजदार तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिले. तालुक्यातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या तडवळ ते खानापूर या जवळपास सहा किलोमीटर रस्ता दुरुस्तीचे काम चालू आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याने नागरिकांमध्ये इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्याबद्दल संताप आहे. या रस्त्याच्या कामामध्ये डांबराचे प्रमाण नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे या कामाची तक्रार खानापूरचे माजी उपसरपंच दस्तगीर पटेल यांचे चिरंजीव शहनवाज पटेल यांनी फोनद्वारे संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून केली आहे. या कामाची चौकशी करून रस्ता दर्जेदार व्हावा, रस्ता दर्जेदार न झाल्यास जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर गावातील नागरिक आम्ही आंदोलन करू, असा इशारा पटेल यांनी दिला आहे. च्या निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे स्पष्ट संकेत माजी खासदार शरद बनसोडे यांनी दिले. सोलापुरात पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. युती झाली आणि कदाचित ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटली तर भाजपकडून आपण येथून निवडणूक लढवू. भाजपने आपल्याला संधी न दिल्यास आपण शरद पवार गटाकडून निवडणूक लढाल का, या प्रश्नावर शरद बनसोडे म्हणाले, जर तरचा प्रश्न आहे, मी यंदा निवडणूक लढणारच. राजकीय भूमिका घेत इतके दिवस पक्षासाठी खपलो आहे, आणखी किती दिवस बाहेर राजकीय संधीची वाट पाहत थांबायचं. प्रसंग पडला आणि शरद पवार गटाने संधी दिली तर तिथूनही निवडणूक लढू. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात विरोधात काँग्रेसला पासष्ट हजारांचं मताधिक्य मिळालं. आपण दोन हजार चौदा मध्ये लोकसभेला उमेदवार होतो, त्यावेळी भारतीय जनता पार्टीला पंधरा हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. यानंतर या मतदारसंघात आपण गावोगावी संपर्क ठेवला, कामे केली.
आजही या भागामध्ये आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे. नुकत्याच झालेल्या मोठ्या पराभवानंतर पक्षाने इथे पराभव का झाला याची कारणे शोधण्यासाठी प्रत्येक मतदारसंघात गावोगावी जाण्यास सांगितलं आहे. आपण हे काम सुरू केलं असून मोहोळ, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर आणि अन्य गावांमध्ये जाऊन आलो आहोत. येथे केवळ जरांगे पाटील हा फॅक्टर आमच्या विरोधात मतदान जाण्यास कारणीभूत आहे असं नव्हे. भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघात त्यांच्यावर प्रचाराची जबाबदारी दिली होती. त्यांनी स्थानिक भाजपच्या युतीच्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणून समन्वयानं काम केलं नाही. आता पक्षाने जबाबदारी दिली म्हणून या भागात फिरत आहे. लोकसभा निवडणुकीत युतीविरोधात पासष्ट हजारांचं मतदान असलं तरी विधानसभेत ही स्थिती बदलू शकते असं शरद बनसोडे म्हणाले. जनतेची सेवा करायची आहे, त्यासाठी निवडणूक मैदानात उतरण्यास सज्ज आहोत. अन्य पक्षांनीही संधी दिली तर विशेषतः शरद पवार गटाने जर आपला विचार केला तर आपण तेथूनही निवडणूक लढवू. आपण शरद पवारांना भेटणार आहात का या विषयावर ते म्हणाले, जर आणि तरचा प्रश्न आहे. सध्या भाजप नेतृत्व विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली जबाबदारी आपण पार पाडत आहोत. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं असेही अखेरीस त्यांनी स्पष्ट करत कोणतीही भूमिका घेण्यास सज्ज.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.